नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. पहलगाम येथे भ्याड हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या भारतीय नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. पेणकरांनी संयम बाळगण्याचे पोलीस निरीक्षकांकडून आवाहन. 22 एप्रिल 2025 रोजी दहशतवाद्यांकडून पहलगाममध्ये पर्यटकांवर झालेल्या हल्ल्यानंतर सर्वत्र पाकिस्तान विरुद्ध निषेध व्यक्त होत असतानाच काही समाजकंटक समाजा समाजात धर्माधर्मात तेढ निर्माण कसे होईल त्यासाठी समाज माध्यमावर आक्षेपार्ह पोस्ट टाकत आहेत. या पोस्ट टाकणे अतिशय चुकीचे आहे. खुजलीखोर पाकच्या दहशतवाद्यांनी केलेल्या या भ्याड हल्ल्याचे निषेध सर्वांनीच करायला पाहिजे, परंतु हे करत असताना आपल्या देशाचा ऐक्य कसा राखता येईल याचा देखील भान राखणे गरजेचे आहे. कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी संदीप बागुल यांनी या बाबीकडे तातडीने लक्ष दिले. देश ज्या स्थितीतून जात आहे त्याचा विचार करून त्यांनी सर्व पेणकरांना शांतता व सुव्यवस्था राखण्याबरोबर एकीचे बल दाखवण्याचे आवाहन केले आहे.
नमस्कार. 22 एप्रिल 2025 मंगळवार रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम, अनंतनाग येथे आपल्या पर्यटकांवरती अतिरेक्यांकडून हल्ला करण्यात आला होता. सदर हल्ल्यामध्ये आपले भारतीय 26 भारतीय मृत्युमुखी पडलेत, काही जखमी झालेत. या घटनेचा पूर्ण भारतभर निषेध व्यक्त होत आहे आणि साहजिक आहे की तो निषेध आपल्या पेण शहरातून पण व्यक्त होत आहे. पेण शहरातील सदर नागरिकांना माझे कळकळीचे आवाहन राहील की आपला निषेध व्यक्त करताना सदर अतिरेक्यांविरुद्ध जे काही केले त्या कृत्याबद्दल निषेध व्यक्त करा. कुठल्याही धर्माबद्दल किंवा जातीविरुद्ध कुठलाही पोस्ट टाकू नका. सोशल मीडियावर मोस्टली व्हॉट्सअप, फेसबुकवरती निषेध व्यक्त करताना कुठल्याही धर्माच्या बद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करून समाजास वेठीस धरू नका. जर असं कोणी करताना आढळल्यास त्यांच्याविरुद्ध योग्य ती कारवाई करण्यात येईल. तरी पेणकरांना माझं कळकळीचे पुन्हा एकदा आव्हान आहे की सोशल मीडियावरती पोस्ट करताना आपले लिमिटेशन्स पाळा आणि कुठलेही आक्षेपार्ह पोस्ट करू नका, जेणेकरून आम्हाला आपल्याला कुठल्याही कारवाईपासून वंचित ठेवता येईल. धन्यवाद.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.